गुडेगाव येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून बारा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन पवनी हद्दीतील मौजा गुडेगाव येथे आरोपी पोलीस नायक नागदेवे, पोलीस स्टेशन पवनी हे पोलीस स्टॉपसह अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाईकरिता पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान मौजा गुडेगाव येथे धाड घातली असता ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस एल सत्तावन्न पस्तीस आणि एम एच छत्तीस झेड सतरा त्र्याण्णव या ट्रॅक्टरमध्ये अवैधरित्या विनापास परवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. या प्रकरणी दोन आरोपींच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत बारा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बिसने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.